आमदार राजेश पवार यांची ही क्लिप सोशल मीडियावर व्हायरल झालेली आहे आणि नांदेड जिल्ह्यातील नायगाव पंचायत आमदार राजेश पवार लोकांचे प्रश्न मांडण्यासाठी अधिकारी कशाप्रकारे कारणे देत आहेत याविषयी त्यांनी थेट नांदेड जिल्ह्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांना प्रश्न आणि विचारणा करत असताना ही व्हिडिओ व्हायरल झाली आहे. पहा थेट.
नांदेड जिल्हा परिषद सीओ मॅडम, तुमच्या नायगाव पंचायत समितीचे ऑपरेटर सांगतायत दोन वर्षापासून माझ्याकडे कम्प्युटर सिस्टीम नाही, मी घरची आणली सिस्टीम. यांना जेव्हा विचारलं की तुम्ही बीडीओला सांगितलात का, तर तोंडी सांगितल्याने बीडीओला दोन तीन बीडीओ बदलून गेले आणि आता इथं नागरिकांना चिडचिड करायला लागलेत. आमदार पंचायत समितीमध्ये उपस्थित असताना नागरिकांना सांगायला लागले की एवढी तुम्ही गर्दी काय करताय, माझ्याने काम होत नाही, माझ्याकडे सिस्टीम नाही, ही सिस्टीम माझी घरची आहे. मॅडमला दाखवा या ऑपरेटर कोण येते. मॅडम कधीपासून सिस्टीम नाहीये? जोरात बोला. दोन वर्षापासून तुमच्याकडे सिस्टीम नाही, त्यामुळे नागरिकांना त्रास होत असेलच.
नाही, पहिले एक होती, आता आता त्याने घेऊन गेले. पांडेची बदली झाल्यामुळे सिस्टम गेले सर.
पांडे नावाचे अधिकारी गेले की सिस्टीम पण गेली. मग आता ही सिस्टीम कोणाची आहे?
माझी आहे सर.
जिल्हा परिषद नांदेडला एवढी भीक लागली की एक घरकुल सारख्या महत्वाच्या कामाला एक कम्प्युटर देऊ शकत नाही मुख्यालय. याचा आपल्याकडं नांदेड जिल्हा परिषदचे सीओ मॅडम काय उत्तर आहे, मला लेखी स्वरूपामध्ये आपण उत्तर द्यावं आणि त्या उत्तरामध्ये आपण हे पण लिहावं की ही सिस्टीम आपण देणार आहात की नाही उद्या संध्याकाळपर्यंत. सीओ मॅडम नसेल देणार तर मी लेटेस्ट सिस्टीम माझ्या स्वखर्चातून इथे आपल्या पंचायत समितीला जेवढ्या सिस्टीम पाहिजे तेवढे मी देईन. आता चिडचिड अजिबात करायची नाही. तुम्ही महिला आहात, भगिनी आहात म्हणून मी तुमचा मान सन्मान अजूनही राखतो, पण नागरिकांना हे आपला पगारी तुमचा पगार.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्याला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.